तर नमस्कार मित्रांनो, आलोय बघा महाबळेश्वरला. महाबळेश्वर काय नाही नाही हा महाबळेश्वरला आलोय.
पॉइंटला आलंय हो दुसऱ्या काय तर काय तर नाव
पाचगणीचा दुसरा पॉइंट आहे.
हो
पाचगणीचा पहिला झालता, दुसरा आहे वाटतं. पॉइंट कोणाला माहित?
घोडा आहे घोडा. घोड्या बसवायचं बे तुला.
तिकडे गेले.
हा घोडा आहे घोडा.
घोडा आहे बघा इकडं.
आयला पोजात आहे आपल्याला नुसती लेकर सांभाळाय दिवस आले आता.
मग काय लय बेकार दिवस आले.
राधा आपली बरी आपली संदीप टेन्शन नाही. आणू कोणाच्या इथं? पापाची
सगळी जे जे त्यांच्या त्या ह्यात बिझी आहे ती. मीच गेले सुकून, मीच तेवढी सुकून गेली.
ब्लॉग घेता ज्याचं त्याला. मी तर कुठं माझा तर कसा आवाज झाला, माझ्या गावाचा चेंज वाट नाही.
चेंज वाटतंय पण निघतोय तेवढा तरी आवाज.
का तुझ्या तोंड तुझ्या नरड्यात का बेडा का टाकले का?
काय माहिती बारामतीतलं काय हाड घुसलं रातच्या चिकन बिर्याणी मधलं. तरी निवडून निवडून ह्यांना दिलत, तरी चुकून राहिलेलं एखादा अडकले.
बघा सरशील.
काय इकडं चला बघायला. काय आहे इथं नुसतं फिरायचंय ना असं बघायचं.
अरे गाडी लॉक करायची राहिली की आपली?
आला मी करते, मी करते.
हा ये जा लवकर, लॉक करून ये जा. पळत पळत ये. रस्त्यावर दाब म्हणजे वाचते कुठं कळतंय. गेली पळत बघा, गाडीच लॉक करायला राहिली ती. दाबतेत ना, लांब लावली आहे बघा तिकडं.
नुसतं फिरायचं, नुसतं बघायचं, पुढं निघायचं, एवढंच, काहीच नाही.
कोण
लगा पांढरा जाता लगा तो काय लगा माझ्या नशिबी आणलंय आज.
काय झालं?
घरी कधी लगा मी लेकर काकाला घेत नाही, तो आज मला इकडे लेकर काकाला घ्यायला लावली ती.
ती आर
अरे कुठं इकडं आहे पूजात आहे, तिकडे कुठं बघायला लागलाय?
नाही मग ती ऍक्टिव्हिटी करायला जायचं का?
हा
ऍक्टिव्हिटी ऍक्टिव्हिटीला
आयला काय ऊन पडलंय बरं खालच्या साईडला.
तिकडे तिकडे चला की तिकडे खाली खाली. ती ती ऍक्टिव्हिटी बिक्टिव्हिटी करायचं म्हणलं ना त्याला तिथं आपला दिवसच मोडणार.
हा
मग इकडं
आली का? ए तुझी ऍक्टिव्हिटी करायची आहे का?
कसलं
इथून उडी हाणायची फ्लाय.
हाय तेवढी मला टाकताल मोडून.
ऍक्टिव्हिटी म्हणजे ती काय मग ती दो काय रे बऱ्याच काय तसल्या गाड्या खेळायच्या आणि दोरीवरनं चालायचं आणि तसलं बॉल टाकायचं आणि चॉकलेट घ्यायच्या.
हा ना उतर.
ते दाखवलं स्ट्रॉबेरीचं चाय तसलं ते बारक्या पोरांना बांधून चॉकलेट टाकतात का
हा मग असे तिकडे ऍक्टिव्हिटी आपल्याला
हा
ते माग होत.
जाणंच होणार नाही
नको जायला तिकडं, नाही जाणं होणार.
का?
आभाळ टेकलंय तिथं.
नाही दुरानं
अहो, घाबरल्या.
आ-
काय झालंय काय झालंय?
आबाळ टेकलाय आणि दुरानं मला गुद मारत.
आपण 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 जर तिकडे थांबलो ना तर आपल्याला त्या पॉइंटला नाही जात प्रतापगडाला.
अयो, थंडी वाजायला लागली.
जिंदगीत आलो तर प्रतापगड बघून जावा.
तुम्ही बघितलंय मग राहू द्या आता आमच्यापाशी काय, तुमच्यामुळे इथपर्यंत आलो तेवढंच बाद झालं.
काय बघ तर माघारी जायचं.
नाही नाही बघूनच जायचं,
आता जायचं घरी.
हा, प्रतापगड आलाय तर बघून जावा जिंदगीत.
इकडच्या इकडंच पुण्याला जायचं आज.
मला करमना झालं इकडं, मला घर माझं दिसायला लागलं.
ती म्हणते पुण्याला न्या मला भावाकडं.
अवघड आहे गड्या. एका दिवसासाठी काय व्हायला लागलंय?
कशाला म्हणते मी?
आता थोड्या तास दोन तासात खेळ घरी जायचं की आपल्याला कुठं जायचं? असंच येऊ फिरून चला फोटो बिटो काढू.
बाबा
अरे ए चल
होय, त्या अमोलच कशाला
तिथं बाया कंपाऊंड तरी आहे ते, मग गेलं तिथं सरळच खाली जात होत.
देवा टाकतो
नाही इथं नाही, इकडं बी पाणी बिणी मस्त आहे वातावरण.
ही लिंबोणीचं झाड आहे का काय?
आईला खाली खाली देवळ आहे ती का घर आहे तिथे?
मोबाईल पिक्चर.
देऊळ बी हाय, घर बी हाय.
पा पाण्यात जात असतील.
एक
होय, लय पाऊस पडल्यानंतर पाण्यात जात असतील.
काय? हा नाही नाही ते तेवढंच पाणी हा.
होय, राधा कशी गाराटली बघा इकडं.
मला ही वची तर काय करू मी तर
अगं बुरका तर घे की आपली.
तरी एवढी कसं काय पडली एवढा खोलगा कसं काय पडला?
दिसायचं नाही नाही.
आणू मागच्या माग
हे पाणी आहे का चिखल आहे? चिखलासारखं
मला येऊ वाटत नव्हतं गाडीत ना, पण म्हणलं ह्यो चान्स असतो यायला, सारखं सारखा नसतो.
पाणी आहे.
एवढं तापण हे ना आली तरी पण आली बाहेर निघून.
आपण काय म्हणलं मुरुम टाकू आपण. मग आपण इथून मुरुम न्यायचा, मुरुम एवढा नेला की एवढा खोलगा.
खरंच गार लागतंय, काटा आलाय अंगावर.
कुठं गार लागतंय
मग काय हे कसलं काटा आला का काटा?
आता? खरं गार लागा लागलं.
ही काटा फुटला
काटा नाही पटलं मला अजून.
मला फुटला की माझ्या दाता दात आपटायला लागलं की.
आपण पण दारात टाकू. अगं आपण
शर्ट घाल माझा एखादा.
बघू की खरंच.
हाय गाडीत आहे
हाय बॅगत
एक जोक बनवू.
पण कोण आणायचं आता काढून, कारण काढलो का असं
आता गा गाडीत बसले घाल.
म्हणलं ह्यो चान्स असतो.
तर गारठ्यात तसंच हिंडा.
होय होय इथे एवढा खोलगा कशाने पडलाय?
ते नकटीच्या लग्नाला सतरा इग्न असतं एक. त्या हौसानं कुठं जावं हे असलं काहीतरी असतं मला.
हम्म.
ऊन बी थोडं बी पडा नाही तिथं, कसलं ऊन होतं.
ते आले आले पण वाटलं की इथं कोण असतं. हाय पण तो का तिकडे आहे डबऱ्यात
कसला आभाळ गच्च भरलंय नुसतं.
त्या तिथं जायचंय का आपल्याला? ते पांढरं दिसतंय तिथं.
ए पण गोड्यावर बसायचंय का तुला?
मंदिर.
नको.
होय पूनम ताई, तुम्हाला आवडलं नाही
बस की.
काय
शंभर टक्के आवडलं नाही महाबळेश्वर. थंड
नाही,
आवडायचं नाही, चांगलं आहे, पण मला आठवण यायली घरची.
घरच्या आठवण यायली का? थंड हवेच्या ठिकाणी आहे राव.
लय भारी. मला तर वाटतंय महिनाभर इथं राहो.
हा. आता काय करणार, जनावर बिनवर इकडे जाणार आता.
एक नंबर आहे डोंगराला कसलं खायला आहे.
<laughs>
काय लाईक
एक जोक बनवायचा आहे.
काय
पूजा म्हणणार होय होय एवढा खोलका कस काय पडला इथं?
हा.
अगं दारात पाणी साचत होतं पावसाचा.
व्हिडिओ मध्ये जोक दाखवल्यानंतर त्या जोकची काही चव राहील.
नाही ही जोकच जोकच वेगळं असतं ऑडियन्स.
हा.
द तिथं लय पावसाने पाणी साचत होतं दारात. आपला आपा इथून मुरुम न्यायचं खांदून. लय खोलगा पडला.
यांचं मला लय हसायला राहत आहे.
इरादा इरा इरादा आहे बघ कशी का खाल्ली या.
ही थंड हवेचं ठिकाण आहे महाराष्ट्रातलं दोन नंबरचं.
आ, कुठं थंडी तर वाजते का?
आणि हे मला का असं व्हायलंय मग?
माथे माथेरान एक नंबरचं.
माकडं होती ना इथं, कुठे कुठे गेली?
त्याचं ते पॉइंट सगळे हे पॉइंट येत. हा एक पॉइंट, असे बारा तेरा पॉइंट येतात. सगळं फिरायचं म्हणलं बॉम्बच मारत बसावं लागणार.
मग माकडाच्या पॉइंटला का बरं नेलं नाही?
आपण जाऊ डायरेक्ट त्या ढगात.
माकडाच्या पॉइंटला जायचं होतं की आपण.
मंकी पॉइंट का
<laughs> आईला
पॉइंट.
मग जरा ते माकडं बघून जरा तरी हसाय आला
काय ग बिचारीचं लय हाल लावली आता.
कधी आलता महाबळेश्वरात?
ही तर नव्हती आली मी कधी. भीमाशंकरला गेली होती, तिथं लय गार पण सोन्या तर लय बारका होता तेव्हा, तो बारका तेव्हा.
तर बी लय गार.
आणि इथं
ती बघा पिवडी कशी खेळते. पिवड्या,
पीछे तो देखो पीछे.
तुला बी गार लागते?
एक व्हिडिओ व्हायरल झाला होता, पीछे तो देखो.
<laughs> आका गार लागते का? आका आमची नाही. आका म्हणते अजिबात गार लागत नाही.
खाली बसू का?
शांत बस.
काढा तुम्ही व्हिडिओ तो बस एक मिनिट.
तर इकडं बघा हे वातावरण कसं आहे, चला या आपण बघू.
या इकडे फिरूया जरा. आका या, या का इकडे.
समजे तिकडच्या साईडला जाऊया.
ह्या पोरींना सुद्धा असं वाटत नाही की आपण कुठं आलोय.
होय आका, कुठं आलोय आपण? आको आका आमची ताट आहे फिरायला.
होय, इथं हसफळाचं झाड आपल्या इथं कोणतं जनावर, आपल्या इथं जनावर मारतात.
एक नंबर वातावरण आहे सगळीकडे.
खाली ते आहे आता कशाला
राधा ताई तुझं कार्प जायला उडून बरं का?
होय, तेवढं छोटं घर ते पूल नेऊन तिथं कशाला बांधले?
का हा? मग
लय लय गारटून गेली बघा, फार म्हातारा माणसावाले आवाज निघायला लागला.
काय नशीब आहे ह्या लोकांचं,
ती कशी राहत असतील ती माणसं?
तर हा बघा, ओरिजिनल नाही पण पिक्चर मध्ये बघितल्यासारखं वाटायला लागलं.
लय नशीब आहे या लोकांचं. असल्या थंड हवेत घर बिर मस्त पैकी आहे तिकडं.
धर मोबाईल.
पहिल्यांदाच आली इकडं महाबळेश्वरला.
जामधार
गार तर लय लागते पण काय करावं, पहिल्यांदाच आली या. आठवणी असते त्या टिकून घ्यावं.
आयला तर कॉन्क्रीट केलंय वाटतं तिथं खाली तळ्याला.
कुठे? हो यावं तळ आहे काय तिथं?
काय तळच असेल ना, कॉन्क्रीट केलंय.
तिकडं घराकडे जाऊन पाणी म्हणून
नाही नाही, ते ब्रिज आहे, ब्रिज. तिथं घर बांधलं वाटतं कुणीतरी.
कशा
रस्ता आहे त्याच्यावर नाव आहे
इकडलं इकडलं लोखंडी
कशाला रस्ता आहे? नाही नाही रस्ता नाही.
ए
रस्ता काय असा वरगळीच आहे. पाडशील पोरगी तशी ठेवून.
बघ, दिसतंय का? ती सोड, तिकडे बघ कसं दिसतंय. पाणी दिसतंय का? दिसतंय का पाणी?
मी मी जाऊन बसते गाडीत, मला चावी बघून गाडी नुसतं गाडीत ती चावी बघून गाडीत जाऊन खरंच.
जिंदगीत पहिल्यांदा बघितलं असेल हा? कुठलं गाव?
सोलापूर.
आम्ही सांगोला.
सांग पंढरपूर सांग, मला माहिती आहे की.
हां.
मी तुम्हाला बघितलो गाडी शंभर टक्के.
कन्फर्म करायला
म्हणजे एक जण विचारायला आलाय का तुम्ही?
हा, कन्फर्म करायला तो मी बघितलं हा.
<laughs> तेच आहे का म्हणून?
हा.
माझी खात्री केली पाहिजे की सोडलं की डायरेक्टच म्हणायचं, बरोबर आहे त्यांचं पण.
मग काय.
निलेश दादा, तिथं जायचं असलं ना इथनं उतरून जायचं, इथनं वाट आहे.
दुसरंच कोण असलं म्हणजे. तर चला मित्रांनो, हे आहे बघा महाबळेश्वरचं कुठलं तर ठिकाण आहे, लय ठिकाण आहे ते वाटतं, पहिल्यांदाच आली. भारी आहे बरं का वातावरण बितावरण.
पर मनस्थिती नाही फिरण्याची म्हणावं.
काय माहिती कसं काय की मला करमनायचं, असं उदास वाटतं. एवढं आलो एवढं नव्या ठिकाणी पण करमच ना झालंय मला.